डिजे डॉल्बीला संपूर्णपणे फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या निनादात जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणुका काढून सोलापूरकरांनी महाराष्ट्रासमोर नवा आदर्श निर्माण केला.
बहुभाषिक आणि उत्सवप्रिय शहर म्हणून ओळख असलेल्या सोलापूर शहरात समाज आणि धर्मनिहाय सणवार, उत्सव तसंच महापुरुषांचा जयंती उत्सव हे मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यातील डीजे डॉल्बीचा भला मोठा सेट, त्यातून येणारा कर्णकर्कश आवाज, यामुळे होणारे गंभीर शारीरिक आणि मानसिक परिणाम, सर्वसामान्य सोलापूरकरांची यातून गेली कित्येक दिवस होत असलेली ससेहोलपट, यामुळं डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी निर्णायक आणि लढाई सुरू झाली. डीजे डॉल्बीमुक्त कृती समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने यांच्या नेतृत्वाखाली यासाठी व्यापक लोकचळवळ सुरू झाली. सर्वच क्षेत्रांमधून याला उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळाला. शालेय विद्यार्थ्यांपासून ते विविध क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी, उद्योजक सर्वच जण या लढ्यात सहभागी झाले. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांसह अन्य मंडळींचा मोर्चा, निवेदनं यामुळं वातावरण ढवळून निघालं. पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनानं अत्यंत गांभीर्यानं या लोकचळवळीची गंभीर दखल घेत डीजे तसंच लेझर लाईटवर बंदी घातली. डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरचा श्री गणेशा हा गणेशोत्सवापासूनच करण्याचा संकल्प सोडण्यात आला. याला शहरातील बहुतांश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पाठिंबा दिला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीही या संदर्भात कडक आदेश काढले. याला न्यायालयात आव्हान देण्याचा प्रयत्न झाला, पण तोही फेटाळून लावण्यात आला. यामुळं डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी सुरू झालेल्या व्यापक लढाईला मोठं यश आणि बळ मिळालं. इन सोलापूर न्यूज चॅनलनं देखील डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी मनापासून आणि महत्त्वाचं योगदान देऊन मोठा आवाज उठवत आपलं योगदान दिलं. शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी सोलापूर शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुका या पारंपरिक वाद्यांच्या निनादात अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात निघाल्या. अत्यंत आगळंवेगळं असं वातावरण या निमित्तानं प्रथमच अनुभवता आलं. ढोल ताशांचा गजर, लेझिमचा बहारदार खेळ, प्रात्यक्षिकं यामुळं चैतन्यमय असं वातावरण दिसून आलं. ना डीजे डॉल्बीचा दणदणाट, ना कर्णकर्कश आवाज, ना ध्वनी प्रदूषण, ना यासाठीचा अवाढव्य अवास्तव खर्च. गणरायाच्या आशीर्वादानं यानिमित्त डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी अतिशय चांगली सुरुवात झाली. व्यापक लोकचळवळीतून काय होऊ शकतं हे तमाम सोलापूरकरांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं असून एक नवा आदर्श, नवा पायंडा संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवून सोलापूरनं नव्या दिशेनं पाऊल टाकलं आहे.
सोलापूरकर ही परंपरा पुढील सणवार उत्सव तसंच महापुरुषांच्या जयंती उत्सवात देखील कायम ठेवतील आणि महाराष्ट्राला नवी दिशा दाखवून देतील, यात काही वादच नाही. सजग सोलापूरकर, सर्व गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी, प्रशासन हे सर्वच जण अभिनंदनाला पात्र असून त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.